umred विधानसभा क्षेत्रातील माझ्या संपूर्ण शेतकरी बांधवांना, शेतमजूर बांधवांना, आमच्या नवीन तरुण युवकांना, आमच्या महिला भगिनींना, समाजातल्या संपूर्ण घटकांना, दीनदलित दुबळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान प्रदान करेल. सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील याकरता मनपूर्वक हार्दिक आपणास शुभेच्छा. धन्यवाद.
umred क्षेत्रातील माजी नगरसेविका सौ शालिनी दिलीप सोनटक्के यांच्यातर्फे लक्ष्मीपूजन, दीपावली, भाऊबीज निमित्त मंगलमय व हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सतीश नामदेवराव चौधरी, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, umred शहर. umred वासियांना तसेच सर्व माझ्या प्रभागातील, प्रभाग 13मधील, प्रभाग 12मधील सर्व जनतेला दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. येणारी दिवाळी आपली निरोगदायी व सुखसमृद्धीची जावो अशी गजानन चरणी प्रार्थना करतो व सर्व माझ्या वडीलधारी मंडळी व सर्व भगिनींना विनंती करतो की येत्या दिवाळीमध्ये आपल्या सर्व बालगोपालांना आपल्याला आनंद साजरा करायचाच आहे, पण तेवढीच आपल्या आरोग्याची, फटाके फोडताना सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि हा दिवाळीचा सण अतिशय आनंदाने आपल्याला एकजुटीने आपल्या परिवारासोबत साजरा करायचा आहे. पुनश्च मी umred शहर भाजपा सतीश चौधरी माझ्या परिवारातर्फे व भाजप परिवारातर्फे सर्व उमरेडवासियांना या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय भारत.
लक्षदीप हे उजळले घरी, लक्षदीप हे दारी शोभली.
न्हावून आली, आली माझ्या घरी ही diwali.
umred bypass चौकातील लज्जतदार, स्वादिष्ट, किफायतशीर family restaurant and hotel Spice Villa. आजच परिवारासहित भोजनाचा आनंद घ्या. प्रोपायटर केतन रेवतकर. रेवतकर परिवारातर्फे सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी तर त्या
नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. 43 वर्षापासून प्रतिक्षेत असलेल्या नागरिकांना न्याय देणाऱ्या माजी आमदार राजू पारवे यांचा सपत्नीक सत्कार. माजी आमदार श्री राजू पारवे यांच्या अथक प्रयत्नाने नागरिकांना मिळाले स्वतःचे सातबारे. नगर परिषद umred प्रभाग क्रमांक 5 कावरापेठ येथील बुद्ध समाजातील परिसरातील काही नागरिक मागील 43 वर्षापासून वास्तव्य करीत आहेत, परंतु तिथे बांधलेल्या पक्क्या घरांना आपले स्वतःच्या मालकीचे म्हणावे असा कुठल्याही प्रकारचं त्यांचा स्वतःचा आधार त्यांना नव्हता. आणि ही गंभीर बाब लक्षात घेऊन तेथील रहिवासी श्री रॉबिन चौधरी व जितेंद्र गिरडकर यांनी माजी आमदार श्री राजूभाऊ पारवे यांचे जनसंपर्क कार्यालय गाठले आणि या संपूर्ण प्रकाराची माहिती त्यांना दिली. हे प्रकरण हाताळताना राजू पारवे यांना बऱ्याच अडचणी आल्या, तरीही सर्व अडचणींवर मात करत अखेर पाठपुराव्याच्या माध्यमातून आणि कायद्याच्या चौकटीत बसवत 39 कुटुंबांना त्यांच्या हक्काचे सातबारे मिळवून देण्यात राजू पारवे यांना यश आले. या पार्श्वभूमीवर कावरापेठ येथील समाजातील काही नागरिकांनी छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करून माजी आमदार व त्यांचा सपत्नीक सत्कार करण्याचे ठरविले आणि हे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व त्यांचे आभार मानण्यासाठी एक छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी श्री जितेंद्र गिरडकर, माजी नगरसेविका सौ भारती गिरडकर, श्री कैलाश वारे, श्री हुसेंद्र गिरडकर, श्री चरण डहाके, मंडळ अधिकारी श्री हर्षल हेलवटकर व परिसरातील माता भगिनी, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनल करिता चीफ ब्युरो, नागपूर.